नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाची अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की शेतकऱ्यांना कर्जमाफीची माहिती देणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि शेतकऱ्यांना सुद्धा आवश्यक आहे, कारण की सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफीचं वचन दिलं होतं आणि जर सरकारने आता कर्जमाफीचा निर्णय घेतला तर नाहीये, परंतु जर सरकारने कर्जमाफीचा निर्णय घेतला तर शेतकऱ्यांच्या मनामध्ये महत्त्वाची पडणारी 5 प्रश्न, आता ही कर्जमाफी कशी होणार, या कर्जमाफी योजनेअंतर्गत कोणते शेतकरी पात्र असणार, किती लाखांपर्यंत ही कर्जमाफी होणार, कोणत्या बँकांचे कर्जमाफ होणार, कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांचे कर्जमाफ होणार, सहजासहजी हे 5 ते 6 प्रश्न शेतकऱ्याच्या मनामध्ये पडतात आणि ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून कर्जमाफी संदर्भातलं सगळं अपडेट कळेल. तर मित्रांनो, जर सरकारने कर्जमाफी करण्याचा निर्णय घेतला तर ही कर्जमाफी कशी होणार हा शेतकऱ्यांचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. आता ही कर्जमाफी कशी होणार हे तुम्हाला सांगतो की सरकारचे जे काही कृषी मंत्री असतील किंवा अर्थमंत्री असेल ते यावरती निर्णय घेतील, परंतु मी तुम्हाला सांगतो ही कर्जमाफी कशी होणार की सरकार याच्यामध्ये थोड्याफार तरी अटी लावणार. ज्या शेतकऱ्यांचं 5 एकरपर्यंत जमीन आहे त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते असं सरकारचं अटी आहेत, अटी असू शकतात. आणि याच्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर राज्याचे उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री असेल यांनी सुद्धा सांगितलं आहे की थकीत कर्जाचा जे काही डाटा आहे ते मागवण्याचं काम आम्ही सुरू केलेलं आहे, त्यामुळे कर्जमाफी होण्याची शक्यता या सरकारने वचन सुद्धा दिलं होतं. आता मित्रांनो, याच्यामध्ये कोणते शेतकरी पात्र असणार आहेत हा प्रश्न आपण व्हिडिओच्या शेवटी पाहूयात. आता पुढचा तिसरा प्रश्न शेतकऱ्यांचा, किती लाखांपर्यंत कर्जमाफ होणार. आता जर देवेंद्र फडणवीसांचा तुम्ही निवडणुकी वेळचं भाषण पाहू शकता, त्यांनी तर सांगितलं होतं की शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा कोरा कोरा, परंतु ते करणं शक्य नाहीये. त्यामुळे ही कर्जमाफी 3 लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी असू शकते. तुमचं कर्ज जरी 10 लाख असेल तर त्यातले तुमचे 3 लाख माफ होतील, बाकीचे तुम्हाला भरावे लागतील, असं सरकारचं नियोजन असू शकतं. यामध्ये तुमचं 3 लाखांपर्यंत कर्जमाफ होऊ शकतं. याचबरोबर कोणकोणत्या बँकेचं कर्जमाफ होऊ शकतं, सरकार कोणकोणत्या बँकेचं शेतकऱ्यांचं कर्जमाफ करत असतं, हा सर्वस्वी सर्व शेतकऱ्यांना पडलेला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. आता त्या शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की याच्यामध्ये ज्या काही शासकीय बँका आहेत किंवा ज्या बँका शेतकऱ्यांना शेतीवरती कर्ज देतात अशा सर्व बँकांचं कर्जमाफ होत असतं. आता याच्यामध्ये काही बँकांची मी नावं सांगतो. याच्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था किंवा नॅशनल बँका किंवा सहकारी बँका. आपण जर पाहायला गेलं तर State Bank of India, Bank of India, Union Bank of India, Maharashtra Gramin Bank, जिल्हा मध्यवर्ती बँक म्हणजे PDC bank. याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर HDFC bank, bank of Baroda, याचबरोबर ज्या काही बँका आहेत पंजाब नॅशनल बँक, महाराष्ट्र ग्रामीण बँक, या सगळ्या बँका शेतकऱ्यांना काय करतात की सातबाऱ्यावरती कर्ज देतात एका वर्षापुरतं मर्यादित, त्याला क्रॉप लोन म्हणून, आणि एका वर्षानंतर त्या बँका कर्ज वसुली करतात आणि त्या शेतकऱ्याचं थकीत कर्ज थकीत पडला असेल आणि सरकारने जर कर्जमाफीचा निर्णय घेतला तर हा सगळा डाटा बँका सरकारला पुरवतात आणि त्या पद्धतीने ही कर्जमाफी होत असते. आता ही कर्जमाफी संदर्भातलं हे सगळ्यात महत्त्वाचं अपडेट आहे आणि आता कोणत्या बँकेचं कर्ज माफ होणार हे सगळ्यात महत्त्वाचं आपण पाहिलं. पण जर सरकारने कर्जमाफी करण्याचा निर्णय अखेर घेतला तर कोणकोणत्या वर्षातलं सरकार कर्जमाफ करणार? आता तुम्हाला माहिती आहे की सकट तर सरकार कर्जमाफ करणार नाही, परंतु बहुतांश शेतकऱ्यांचं आपण जर पाहायला गेलं तर 2019 आणि 2025 या कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज थकीत पडलेलं आहे आणि सरकारनं 2014 ते 2019 या कालखंडामध्ये दोन कर्जमाफी योजना आणल्या होत्या. तुम्हाला माहीतच आहे की पहिल्या योजनेचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना, देवेंद्र फडणवीसांनी सुरुवात केलेली ही योजना 1.5 लाखांपर्यंतची कर्जमाफी. आणि दुसरी योजना 2019ला उद्धव ठाकरे यांनी सुरू केलेली योजना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना, 2 लाखांपर्यंतची सरसकट कर्जमाफी झाली होती. मग आता तुम्हाला माहीतच आहे की 2014 ते 2019 या कालखंडामध्ये दोन कर्जमाफीच्या योजना राबवण्यात आल्या आणि या दोन कर्जमाफी योजना राबवण्यात आल्यामुळे याच वर्षातल्या शेतकऱ्यांचं कर्ज पुन्हा माफ होणं शक्य नाही. त्यामुळे 2019 ते 2025 या कालखंडातल्या शेतकऱ्यांची 3 लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी होऊ शकते आणि 2019 ते 2025 या कालखंडामध्ये ज्या शेतकऱ्यांचं 3 लाखांपर्यंत कर्ज थकीत आहे त्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होऊ शकतं जर सरकारने कर्जमाफीचा निर्णय घेतला तर. आता दुसरं सगळ्यात महत्त्वाचं, काही शेतकरी आम्हाला म्हणत आहे की आता आमचं 2017चं आहे, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेत बसलं होतं, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेत बसलं होतं, आमची यादी आली, आमची KYC झाली, पण ते आमचे कर्जमाफीचं सगळं म्हणजे ते आमचे पैसे माफीचं ती फॉर्म पण आला, आमचं कर्ज एवढं एवढं माफ होणार, पण ते पैसे आमच्या खात्यामध्ये आले नसल्यामुळे आमचं कर्ज माफ झालं नाही. आता तशा शेतकऱ्यासंदर्भात सांगतो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या 6.5 लाख शेतकऱ्यांचे 6,500 कोटी रुपये सरकारकडे बाकी आहेत. हे पैसे सरकार कधी देणार यावरही सरकारनं उत्तर दिलं नाही. याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांचे सुद्धा 864 कोटी रुपये कर्जमाफीचे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत बाकी आहेत. आणि याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत 50,000 रुपयाचं प्रोत्साहनपर अनुदान सुद्धा 364 कोटी रुपयाचं बाकी आहे. त्यामुळे 2014 ते 2019 या कालखंडामध्ये ज्या काही दोन कर्जमाफी योजना राबवण्यात आल्या या दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत जवळपास 8,000 कोटीच्या जवळपासचा आकडा आहे, तो म्हणजे थकीत कर्जमाफीचे सरकारकडे शेतकऱ्यांचे पैसे बाकी आहेत. सरकार हे पैसे कधी देणार हा सुद्धा सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा प्रश्न आहे. परंतु मित्रांनो, जर सरकारने जर कर्जमाफीचा निर्णय घेतला तर मी तुम्हाला 100% सांगू शकतो की 2019 ते 2025 या कालखंडातल्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार आणि सरकारने शेतकऱ्यांना वचन दिलेलं आहे. त्यामुळे हे शेतकऱ्यांना एकजूट होऊन या सरकारला कर्जमाफी देणं भाग पाडावंच लागणार आहे. आणि तुमचं जर सध्या कर्ज थकीत पडलेलं असेल तर कृपया भरू नका, सरकार आज न उद्या आपली कर्जमाफी करणारच आहे.
कारण की थकीत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होत असते आणि जे रेग्युलर शेतकरी कर्जदार आहेत त्यांनी त्यांचा विचार स्वतः घ्यावा. तर मित्रांनो, परंतु तुमचा जर कर्ज थकीत पडलेला असेल, परंतु येणाऱ्या काही दिवसामध्ये निर्णय होऊ शकतो कर्जमाफीचा, कारण की तुमचं जर थकीत कर्ज तुम्ही जर रिन्यू केलं तर तुम्हाला कर्जमाफीचा लाभ मिळणार नाही, हे मात्र तुम्ही स्पष्टपणे लक्षात घ्या. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भातलं सविस्तरपणे शेतकऱ्यांना माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता शेतकऱ्यांचे काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की लिहा. त्या कमेंट्सचा नवीन एक आपण व्हिडिओ तयार करण्याचा प्रयत्न करूया. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच, भेटूया एका पुढील नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तुर्तास आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.